नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल 31 जुलैला तुमची कॅप राऊंड फर्स्टची अलॉटमेंट आलेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना या कॅप राऊंड फर्स्टमध्ये कॉलेजेस मिळालेले आहेत. पण मी कालपासून बघतोय बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन कॉल्स आलेले आहेत, मेसेजेस आलेले आहेत आणि आमच्या ऑफलाईन सेंटरचे बरेच विद्यार्थी मला भेटायला देखील येऊन गेलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं टेन्शन येणं तुम्हाला साहजिक आहे, तुम्हाला ताणतणाव असणं साहजिक आहे. काही वेळा, बऱ्याच वेळा तुम्ही कन्फ्यूजसुद्धा आहात. बऱ्याच विद्यार्थ्याला वाटायला की आता नेमकं काय करू. ज्या विद्यार्थ्यांना वाटायला की मला जे 18 नंबरचं कॉलेज मिळालं आहे ते मी फायनल करू का, जाऊन कॉलेजला ॲडमिशन घेऊ का, अशा शंका त्यांच्या मनामध्ये उपस्थित राहत आहेत. आता ज्यांना असे काही विद्यार्थी आहेत की त्यांना 1 नंबरचंच कॉलेज प्रेफरन्स फॉर्ममध्ये मिळालं आहे तर त्यांचं काय, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्वांसमोर उभा आहे. अजूनही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, कारण डेली व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, जे की तुमच्या खूप खूप माहितीचे आणि महत्त्वाचे असणार आहेत. चला तर आता काय करायचं आहे पहा. कॅप राऊंड 1ची अलॉटमेंट तर आलेली आहे. तुमच्या मनात जे क्वेश्चन्स आहेत संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळणार आहेत. आता इथून पुढं आजपासून 1 तारखेपासून 3 तारखेपर्यंत काल ज्यांना कॅप राऊंड 1मध्ये अलॉटमेंट झालेले, ज्यांना कॉलेज मिळालेले, त्या विद्यार्थ्यांना जाऊन प्रवेश घ्यायचा आहे, त्यासाठीचा हा कालावधी आहे. आता तुमच्या डोक्यामध्ये जे कन्फ्युजन आहे की मला समजा तुम्हाला 18 नंबरचं कॉलेज मिळालं आहे आणि तुम्हाला 17 नंबरचं कॉलेज हवं आहे, किंवा तुम्हाला वाटतं की याच्यापेक्षा चांगलं कॉलेज पाहिजे, पण रिस्क पण वाटते. बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की समजा जर मला याच्यापेक्षा चांगलं नाही मिळालं तर काय करू. तर अजिबात घाबरण्याची गरज नाही विद्यार्थी मित्रांनो. ह्या ज्या 3 टर्म्स आहेत त्या अगोदर आपण समजून घेऊयात की काय असणार आहेत आपल्याला कॅप राऊंड 2ला जाण्यापूर्वी ह्या 3 टर्म्स समजून घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा आपण समजून घेऊयात की या 3 टर्म्स काय आहेत, मग तुम्हाला कॅप राऊंड 2 आणि 3 आणि 4ला जाण्यासाठी कॉन्फिडन्स येईल. पहा, पहिली जी टर्म आहे ती आहे Auto Freeze. Auto Freeze काय असतं तर कॅप राऊंड 1साठी, कॅप 1साठी तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स जो असतो तो Auto Freeze असतो मित्रांनो. फर्स्ट प्रेफरन्स Auto Freeze असतो या राऊंडसाठी, काल झालेल्या राऊंडसाठी. आता ज्यांना ह्या राऊंडमध्ये 1 नंबरचं कॉलेज मिळालं आहे ते फिक्स आहे मित्रांनो. ऑप्शन नंबर 1 Auto Freeze झाला, त्यांनी जायचं आणि डायरेक्टली ॲडमिशन घ्यायचं आहे कॉलेजला, कुठलीही तक्रार करायची नाही. अदरवाईज ते ह्या कॅप राऊंड प्रोसेसमधून बाद झालेले आहेत, त्यांना बाहेर निघावं लागणार आहे. त्यानंतर कॅप राऊंड 2मध्ये किती ऑप्शन्स Auto Freeze आहेत, तर कॅप राऊंड 2मध्ये first to third, preference 1 to preference third हे Auto Freeze असणार आहेत. पहिल्या 3 कॉलेजपैकी जर तुम्हाला कॅप राऊंड 2मध्ये 11 तारखेला जे अलॉटमेंट पब्लिश होणार आहे त्याच्यामध्ये जर पहिल्या 3 पैकी कॉलेज मिळालं तर ते Auto Freeze असणार आहे. तिथं तुम्ही काहीही चान्स घेऊ शकत नाही, डायरेक्टली कॉलेजला जायचं आणि तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं. कॅप राऊंड 3मध्ये कसं असेल, कॅप राऊंड 3मध्ये कसं असेल तर first to सिक्स्थ Auto Freeze होऊन जाते. पहिले 6 कॉलेज Auto Freeze आहेत मित्रांनो. हा रूलच आहे या वर्षीच्या कॅप राऊंड प्रोसेसचा. पहिले 6 कॉलेजेस कॅप थर्डसाठी Auto Freeze आहेत आणि कॅप फोरसाठी तर, कॅप राऊंड फोरसाठी तर कंपल्सरी जी अलॉटमेंट आहे ती तुम्हाला घ्यावीच लागेल, मस्ट आहे. जे पण कॉलेज मिळेल कॅप राऊंड फोरला ते कंपल्सरी, ते तुम्हाला घ्यावंच लागेल. तुमच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाही, लक्षात ठेवा. चलो, आता तुम्हाला Auto Freeze प्रोसेस चारही राऊंडची समजली असेल तर आपण आता सेकंड टर्मकडे जाऊयात. सेकंड टर्म मित्रांनो काय असणार आहे? Freeze. कोणती टर्म असणार आहे? Freeze. आता ही Freeze टर्म काय आहे, तर सपोज तुम्हाला आता कॅप राऊंड 1 काल झालेला आहे, तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे ते समजा 25 नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे, तर ते काय ऑप्शन 1 नाही, म्हणजे ते Auto Freeze नाही. पण तुम्हाला वाटतंय की 25 नंबरचं कॉलेज जे मिळालं आहे ते माझ्यासाठी चांगलं आहे आणि मला काही जास्त रिस्क घ्यायची नाही, मला ह्या कॉलेजची ब्रँच पण आवडले आणि मला कॉलेज पण आवडलं आहे, तर तरीसुद्धा तुम्हाला हे कॉलेज Freeze करावं लागेल. Freeze करावं लागेल म्हणजे काय, तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फीस त्याची भरायची आहे, ते कॉलेज Freeze करायचं आहे. आता ते कसं करायचं ते पण मी सांगतो तुम्हाला एक मिनिटासाठी. पहा, आता आपण तुमच्या लॉग इन IDमध्ये आलेलो आहे. तुम्हाला आता आपली जी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची CET सेलची वेबसाईट आहे त्या ठिकाणी मी एक <clears throat> कॅन्डिडेटच्या लॉग इन IDमध्ये आहे. करंट अलॉटमेंट details असं प्रीफेस तुम्हाला दिसणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठलं इन्स्टिट्यूट अलॉटेड आहे, त्या कॉलेजचं नाव, फॉर एक्झाम्पल इथं Anantrao Pawar college of engineering and research Pune आहे. त्याच्यानंतर कुठला कोर्स, कोणती ब्रँच मिळाली, मेकॅनिकल इंजिनिअरिंगची ब्रँच मिळाली, हे तुम्हाला तुमच्या लॉग इन IDमध्ये दिसणार आहे. बेनिफिट कुठला आहे, त्यानंतर प्रेफरन्स नंबर कितीचा तुम्हाला अलॉट झालेले, ह्या सगळ्या गोष्टी असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आता तुम्हाला जर समजा Freeze करायचं आहे, कॉलेज Freeze करायचं आहे आणि जाऊन तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, 25 नंबरचं कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे, तरीसुद्धा ह्या 4 स्टेप तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत मित्रांनो. कोणत्या 4 स्टेप्स आहेत? सीट ॲक्सेप्टन्स स्टेटस, कोणत्या 4 स्टेप्स आहेत? स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3 आणि स्टेप 4. या 4 स्टेपमध्ये काय आहे पहा. पहिली जी स्टेप आहे ती सेल्फ व्हेरिफिकेशनची स्टेप आहे. सेल्फ व्हेरिफिकेशन म्हणजे काय, तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केले, तुम्ही जे डिटेल्स भरलेले ते तुमच्यासमोर नजरेसमोर परत एकदा येणार आहेत. तिथं तुम्हाला करेक्ट असेल तर करेक्टचा टॅब पिन करायचा आहे आणि जर इनकरेक्ट असेल तर तुम्ही तिथं त्यांना सांगू शकता. सो ही स्टेप आहे तुमचं टोटल जे मार्क्स आहे, कॅटेगरी आहे, जेंडर आहे, रिझर्वेशन आहे, ते करेक्ट आहे का, ते सेल्फ व्हेरिफिकेशनची पहिली स्टेप तुम्हाला कंप्लीट करायची आहे. त्याच्यानंतर दुसरी स्टेप काय आहे, चूज सीट ॲक्सेप्टन्स ऑप्शन. तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स ऑप्शन चूज करायचं आहे, एकतर Freeze असेल किंवा Betterment असेल. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, Freeze करायचं असेल तरी पण तुम्हाला ही प्रोसेस कंप्लीट करावी लागेल आणि तुम्हाला जर Betterment करायचं असेल तरी पण ही प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करावीच लागेल.
तुमच्याकडे ऑप्शन नाही आहे. तुम्हाला 25 नंबरचं कॉलेज मिळालं आहे, सपोज मी एक्झाम्पल म्हणतोय, जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तरीसुद्धा तुम्हाला हे कॉलेज Freeze करावं लागेल, जाऊन तिथं काय करावं लागेल, ॲडमिशन घ्यावं लागेल, पण त्याच्या अगोदर इथली प्रोसेस कंप्लीट करायची. आता हे कसं करणार? Seat acceptance fees, choose seat acceptance option झाल्यानंतर तुमची स्टेप नंबर 3 आहे pay seat acceptance fees 1000. आता तुम्ही Freeze चा ऑप्शन निवडा, याच्यातून तुम्हाला मिळणार आहे, किंवा तुम्ही Betterment चा ऑप्शन निवडा. तुम्हाला स्टेप 3 काय असणार आहे, Pay seat acceptance fees of 1000, म्हणजे तुम्हाला 1000 रुपये फीस कंपल्सरी भरायची. समजा तुम्हाला 25 नंबरचं कॉलेज नको पण आहे, जायचं पण नाही कॉलेजला, तुम्हाला वाटतं कॅप राऊंड 2ला मला दुसरं चांगलं कॉलेज मिळेल यापेक्षा, तर तुम्हाला हे कॉलेज रिझर्व करून ठेवावं लागेल, त्याला आपण म्हणतो Betterment. आणि त्याच्यासाठीची तुम्हाला फीस 1000 रुपये भरावी लागते. आणि Betterment केल्यानंतर तुमचं जे हे 1 नंबरला कॅप राऊंड 1मध्ये कॉलेज अलॉट झालं ते फिक्स झालं मित्रांनो, ते रिझर्व झालं, ते कुठं जाणार नाही. समजा तुम्हाला कॅप राऊंड 2ला दुसरं कॉलेज नाही पण मिळालं तरी पण हे कॉलेज तुमचं फिक्स राहणार आहे. याला आपण म्हणतो Betterment चा criteria. So betterment, confirm seat acceptance letter. एकदा का तुम्ही फीस भरली की तुम्हाला तिथे एक लेटर दिसणार आहे सीट ॲक्सेप्टन्स, म्हणजे ते कॉलेज तुम्हाला अलॉट केलं गेलं, ती ब्रँच तुम्हाला दिली गेली, याचं कन्फर्मेशन लेटर तुम्हाला इथं दिसणार आहे आणि हे तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं परत एकदा सांगतोय, हे लेटर जे आहे सीट ॲक्सेप्टन्स लेटर ते तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे. सो आज संध्याकाळपर्यंतच, आज तारीख 1 तारीख आहे पहा, ज्यांना Autofreeze झाले ते तर कॉलेजला जाणार आहेत आज उद्या, जे Freeze करणार आहेत, ज्यांना जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे उद्या परवा, त्यांनी सुद्धा आज ह्या स्टेप कंप्लीट करायच्या आहेत. आणि ज्यांना Betterment ला जायचं आहे त्यांनी सुद्धा आज ह्या 4 स्टेप्स कंप्लीट करायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला लॉग इन ID येऊन याच्यावरती येऊन हे काम करणं 100% गरजेचं आहे मित्रांनो. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, ह्या 4 स्टेप्स करायच्या आहेत. तुम्ही म्हणणार सर मी जर समजा ही फीस 1000 रुपये नाही भरली, मला आता जे कॉलेज मिळालं आहे ते कॉलेज मला नाही पाहिजे, मी कॅप राऊंड 2ला जातो आणि मी ही फीस पण भरणार नाही, चालत नाही का? हो चालतंय. तुम्ही जर समजा ही प्रोसेस ज्याच्यामध्ये तुम्ही नाही कंप्लीशन केलं, कॅप राऊंड 2साठी तुम्ही एलिजिबल आहात, परंतु मित्रांनो आता जे तुम्हाला कॉलेज मिळाले ना, ही अलॉटमेंट फर्स्ट जी आहे ना कॅप राऊंड 1ची, ती कॅप राऊंड 2ला राहत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दुसऱ्या राऊंडला तुम्हाला चांगलं कॉलेज किंवा कॉलेजच मिळेल याची गॅरंटी सांगता येत नाही. मग आता काय करणार तुम्ही? जर Betterment नसेल केलं, ही जर प्रोसेस नाही केली, 1000 रुपये नाही भरले, तर तुमचं जे रिझर्वेशन आहे, कॉलेज बुकिंगचा क्रायटेरिया आहे, तो तुम्ही पूर्ण नाही केला.
मग आता तुम्हाला गव्हर्नमेंट काय करणार आहे? सेकंड राऊंडला तुमचं हे कॉलेज तर निघूनच जाणार आणि दुसरं कॉलेज नाही मिळालं तर काय करणार? रिस्क वाढली की नाही? म्हणजे रिस्क या गोष्टीत आहे की तुम्ही ही प्रोसेस कंप्लीट न करणे. सो ज्यांना कोणाला कॅप राऊंड 2 साठी जायचं आहे, आणखी चांगलं कॉलेज पाहिजे, त्या सर्व विद्यार्थ्यांना मी सांगतोय की हे सीट ॲक्सेप्टन्स लेटर तुम्ही कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे. 1000 रुपये फीस भरून तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. जर तुम्ही डायरेक्ट गेलात तरी पण चालेल, पण ती रिस्क एवढी मोठी असेल की तुम्हाला कॅप राऊंड 2ला कॉलेज मिळेल याची काय गॅरंटी नंतर. म्हणून ते 1000 रुपये भरायचे, बाकी दुसरं काही नाही. रिझर्वेशनचे ते 1000 रुपये आहेत की तुमचं पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडपर्यंत राहणार आहे, पण ते 1000 रुपयाची फीस भरल्यानंतर, म्हणजे हे सीट ॲक्सेप्टन्सचं लेटर घेतल्यानंतर. अदरवाईज तुम्ही रिस्कने पुढच्या राऊंडला जाल, रिस्कने जाचाल तर तुमच्या हातातलं पण जाईल आणि नवीन पण काही नाही मिळणार. इथं मात्र सगळ्यात मोठा धोका आहे. म्हणून ह्या 4 स्टेप्स आज कंप्लीट करायच्यात 1000 रुपये भरून. चलो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की काय आहे. आता याचे काही इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेले आहेत की तुम्हाला 1 ते 3 पर्यंत पाहायचं, 1 ऑगस्ट आहे, 1/8/25 ते 3/8/25 3 पर्यंत तुम्हाला हे reporting to the allotted institute to confirm the admission from date 1 to 3 5 PM. ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचे आहेत कॅप राऊंड फर्स्टच्या कॉलेजला त्यांना 3 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंतच अलॉटमेंट म्हणजे कॉलेज तुम्हाला कन्फर्म करता येईल, जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, फीस वगैरे भरायचे. त्याच्यानंतर candidate shall ensure through log in that his her claims related with qualifying marks category. हे जे तुमचे डिटेल्स आहेत ते तुमचं सेल्फ व्हेरिफिकेशन, ही जी स्टेप आहे ना मित्रांनो, ही पहिलीवाली स्टेप, ही तुम्हाला कंप्लीट करायची आहे, चेक करायचे तुमचे सगळे डिटेल्स कसे आहेत ते. त्यानंतर at the time of reporting to the institute for confirming the allotted seat, the candidate shall produce all original documents in support of claims made in the application. तुम्ही जे पण काही इथं व्हेरिफिकेशनमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत फिजिकल स्क्रुटनी सेंटरला किंवा <clears throat> जे पण सेंटरला जाऊन तुम्ही चेकिंग केलेले डॉक्युमेंट्स, ते एकतर तुमचे तिथं डॉक्युमेंट्स ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागणार आहेत ॲडमिशन घेताना. अदरवाईज तुम्हाला ते सीट दिली जाईल याची गॅरंटी नाही, म्हणजे तुमचं ॲडमिशन होईल याची गॅरंटी नाही. ओपन कॅटेगरीमधून ते ॲडमिशन तुम्हाला घ्यावं लागेल. 100% तुमच्या ज्या काही फीस असतील त्या भराव्या लागतील, कारण काही डॉक्युमेंट्सचे तुम्ही पावती जोडलेले आहेत, रिसिप्ट जोडलेले आहेत, तर ते डॉक्युमेंट्स तुम्हाला कॉलेजला द्यावे लागतात. आता रिसिप्टवर काम भागत नाही, त्याच्यामुळं फिजिकल स्क्रुटनी सेंटरवरून ते जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, अगोदर तुम्ही रिसिप्ट दाखवले होते, आता ते आलेले डॉक्युमेंट्स आले असतील तुमचे डॉक्युमेंट्स, आता ते डॉक्युमेंट्स तिथं फिजिकल स्क्रुटनी सेंटरवर चेक करून मग व्हेरीफाय करून मगच इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घ्यायला जायचं आहे. त्यानंतर आहे candidate shall produce the original copies of verification to the institute. तुम्हाला झेरॉक्सचे तर सेट घेऊन जायचेच आहेत, 4-5 सोबत ठेवायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा इन्स्टिट्यूटमध्ये तिथं त्या ठिकाणी गेल्यानंतर ॲडमिशनच्या वेळी तुम्हाला दाखवायचे आहेत. Seat acceptance fees of 1000 shall be paid by online through candidates login. आता तुम्हाला याच्यातूनच ही प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स फीस भरता येते, OTP वगैरे येतो, त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन फीस 1000 रुपये भरू शकता आणि पुढच्या प्रोसेसला जाऊ शकता. सो काय आहे ही आता प्रोसेस पहा.
परत एकदा आपण इथे जाऊयात. पहा, Freeze सिस्टीमला मी तुम्हाला सांगत होतो की कॅप राऊंड फर्स्टसाठी Auto Freeze तर झालं, Freeze सिस्टीम काय आहे की तुम्हाला जर ते कॉलेज घ्यायचं आहे तर तुम्ही जाऊन हे सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस आता कंप्लीट करायची, मग जाऊन ती प्रोसेस 3 तारखेला 5 वाजायच्या आत करायची. ओके, समजा तुम्हाला Freeze नाही करायचं, समजा तुमची इच्छा काय की सर मला हे जे कॉलेज मिळालेलं आहे 25 नंबरचं कॉलेज आहे, 17 नंबरचं कॉलेज आहे, 13 नंबरचं कॉलेज आहे, मला हे कॅप राऊंड फर्स्टमध्ये मिळालेलं कॉलेज नको आहे, तर तुमच्याकडं तिथंच ऑप्शन आहे मित्रांनो. ज्या 4 स्टेप्स सांगितल्या मी तुम्हाला, तिथंच एक ऑप्शन आहे Betterment किंवा not Freeze, यालाच not Freeze पण म्हणतात. सो हा Bettermentचा ऑप्शन सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. कुठं दिसणार आहे परत एकदा सांगतो मी, कुठं दिसणार आहे तर तो इथं दिसेल तुम्हाला. थांबा, हे पहा, इथंच तुम्हाला तो ऑप्शन दिसणार आहे. ह्या 4 स्टेप कंप्लीट करत असताना इथं तुम्हाला दिलेलं बघा स्टेप 2 मध्ये Freeze, Betterment म्हणजेच not Freeze, या स्टेप प्रोसेस करताना तुम्हाला Bettermentचा ऑप्शन दिसणार आहे. मग Bettermentला गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्यावेळी Bettermentला जाचाल त्यावेळी काय काय होणार आहे, इथं परत 2 शक्यता आहेत विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या 2 शक्यता आहेत सांगतो. आता ज्यावेळी तुम्ही 1000 रुपये फीस भरणार आहे त्यावेळी तुमचं कॅप राऊंड फर्स्टमध्ये जे काही कॉलेज मिळाले तुम्हाला, 18 नंबरचं कॉलेज मिळालंय ते तर तुमचं रिझर्व्ह झालं. आता रिस्क आहे का काही मला सांगा? नाही. समजा तुम्हाला SGGS नांदेडचं कॉलेज मिळालं आहे, IT branch मिळालेले आणि तुम्हाला वाटतंय की मला 17 नंबर, 16 नंबर, 15 नंबरचं कॉलेज मिळण्याची शक्यता आहे, पण मी काय करू, मला रिस्क वाटते, तर तुम्ही Bettermentचा ऑप्शन जर चूज केला, 1000 रुपये फीस जर भरली तुम्ही मित्रांनो, तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही बिंदास एकदा ही प्रोसेस कंप्लीट केली तर बिंदास कॅप राऊंड 2 साठी जाऊ शकता. आणि तुम्हाला जे 18च्या वरचे ऑप्शन्स आहेत, 17, 16, 15, 14 हे जे ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि रिस्क पण नाही. समजा कॅप राऊंड 2ला तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज नाही मिळालं, 18पेक्षा 17 नंबरचं कॉलेज, 16 नंबरचं कॉलेज नाही मिळालं, तर तुमचं हे 18 नंबरचं जे कॉलेज असणार आहे कॅप राऊंड फर्स्टला मिळालं ते मात्र फिक्स राहणार आहे, ते कुठंच जाणार नाही. त्यामुळं बिलकुल रिस्क नाही आहे जर तुम्ही Betterment करून जात असाल तर, म्हणजे तुम्ही रिझर्वेशन करून पुढे जात असाल तर कॅप राऊंड 2ला जायला काहीच हरकत नाही. 5, 6, 7 आज तुम्ही Betterment करायचं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना परत परत मी सांगतोय, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2ला जायचं आहे त्यांना वाटतंय की मला याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळू शकतंय, त्यांनी आज Betterment करून घ्या. 5, 6, 7 तारखेला तुम्हाला ऑप्शन फॉर्म परत एकदा एडिट करण्याचा चान्स आहे. तुम्हाला जे काही वाटते कॉलेजेस ते अपडाऊन तुम्ही करू शकता. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या नंबरचं कॉलेज आत्ता मिळालं आहे त्याच्यापेक्षा भारी कॉलेजेसच तुम्हाला टाकायचे आहेत. तुमच्या कट ऑफला मॅच होणार आहे किंवा थोडेसे तुमच्या कट ऑफपेक्षा कमी कट ऑफ असणार आहे, तरच ते कॉलेज तुम्हाला मिळतील. लिस्ट एडिट करताना अशी पण करू नका की जे आत्ता 18 नंबरचं कॉलेज मिळालं आणि दुसऱ्या राऊंडला तुम्ही जर एडिट करण्याच्या नादात 26, 27, 30 नंबरचं कॉलेज जर चुकून वर गेलं तर तेच कॉलेज तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे इथं रिस्क कुठली आहे, ऑप्शन फॉर्म एडिट करतानाची सगळ्यात मोठी रिस्क आहे, त्यामुळे ती रिस्क घ्यायची नाही. तुम्हाला जर समजा 18 नंबरचं कॉलेज मिळालं तर 17 कॉलेजेस जे आहेत वरचे अगोदर तेच बघायचे. समजा चुकून तुमचं कॅप राऊंड 1मध्ये लिस्ट भरताना एखादं चांगलं कॉलेज खाली सुटलं असेल, ह्या 18 नंबरपेक्षा सुद्धा चांगलं कॉलेज खाली असेल 20-22 नंबरला, तर त्याला उचलून वर आणू शकता. तुम्हाला जी ब्रँच पाहिजे त्या ब्रँचलाच प्रेफरन्स जास्त द्यायचा आहे. CSची ब्रँच तुम्हाला पाहिजे तर त्याच ब्रँचला चांगला प्रेफरन्स तुम्हाला द्यायचा आहे. टॉपचे कॉलेजेस वरती ठेवायचे. कॅप राऊंड 2ला निश्चितपणे तुम्हाला जे काही रँकिंग आहे, 18 नंबरचं कॉलेज आहे तर 17 मिळू शकते, ज्यांना 25 आत्ता मिळाले त्यांना 24चं मिळू शकतं, 23चं मिळू शकतं. साधारणतः 2-3 कॉलेजने तुमचा सिक्वेन्स वरती सरकायला काही हरकत नाही. पण हे पण मी प्रेडिक्टेबल बोलतोय, नाहीतर Swami sir म्हणलेत म्हणून हां शक्य आहे चला असं नाही. तुम्ही Betterment केलेलं आहे, आत्ता जे तुम्हाला कॉलेज मिळालेले ते तर राऊंड 2, 3, 4ला राहणार आहे, कारण तुम्ही Betterment करून चाललात, त्याच्यामुळे तिथं रिस्क नाही काही. परंतु तुम्ही विदाऊट Betterment गेलात तर तुमची रिस्क जास्त वाढली, कारण आहे हे पण जात आहे. एक रूल लक्षात ठेवा, Bettermentचा रूल काय, कॅप राऊंड 2ला तुम्हाला जे कॉलेज मिळणार आहे तर ते फर्स्ट निघून जाणार आहे. सर आम्ही 1000 फीस भरले, मग काय एका वेळी 2 कॉलेज नाही राहणार? आत्ता जे कॉलेज मिळाले ते कॅप राऊंड 2मध्ये निघून जाणार, कारण तुम्हाला त्याच्या वरचं कॉलेज मिळणार आहे. 18वाल्याला 17 नंबरचं कॉलेज मिळणार आहे नंतर, मग 17 नंबरचंच कॉलेज कॅप राऊंड 2ला फायनल होईल. ह्या राऊंडचं कॉलेज जे मिळालं ते निघून जातं, त्याला आपण डिझॉल्युशन प्रोसेस म्हणतो. मग सर मी काय करू, मला रिस्क वाटते. मग तुम्ही आत्ताच ठरवा, Betterment करून पुढं जायचं असेल, तुम्हाला वाटत असेल की आत्ता मिळालेलं कॉलेज माझं चांगलं आहे, तर जावा आणि ॲडमिशन घ्या, Freeze करा, फीस भरा, सीट ॲक्सेप्टन्स करा, ॲक्सेप्टन्स लेटर डाउनलोड जरूर करा आणि जावा आणि तुम्ही ॲडमिशन घ्या. पण तुम्हाला वाटतंय की मला याच्यापेक्षा भारी कॉलेज अजून मिळणार आहे, मला हे कॉलेज नको आहे, तर तुमच्या वरच्या कॉलेजच्या रँकिंगमधलं, म्हणजे तुम्हाला 18 नंबरचं कॉलेज आहे तर 17-16मधलं कॉलेज मिळू शकतं, काही प्रॉब्लेम नाही, शक्यता आहे. पण 1000 रुपये फीस तरी पण भरायचे. सीट ॲक्सेप्टन्स लेटर तुम्ही सुद्धा बेटरमेंटवाले ऐका, तुम्ही सुद्धा सीट ॲक्सेप्टन्स लेटर डाउनलोड करायचं आहे आणि मगच कॅप राऊंड 2, 3, 4ला जायचं आहे. कुठल्याही प्रकारचे रिस्क नाही, ताणतणाव अजिबात घेऊ नका. सर काय होईल हो, मिळेल का नाही चांगलं, हे पहा 5, 6, 7ला तुम्ही फॉर्म फिलअप करणार आहेत, 11 ऑगस्टला तुम्हाला परत कॅप राऊंड 2चे अलॉटमेंट करणार आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही ऑलरेडी हे कॉलेज तर रिझर्व केलं आहे, जे काय तुमचं कॉलेज आहे 25 नंबर, 21 नंबर, 17 नंबर, 18 नंबर, 15 नंबर, 30 number, त्याच्यापेक्षा भारीच कॉलेज कॅप राऊंड 2ला मिळणार आहे. मग टेन्शन आहे का काही? नाही. 11 ऑगस्टला तुम्ही डिसाईड करा तुम्हाला जे कॉलेज मिळणार आहे ते चांगलं कॉलेज मिळणार आहे. मग 11 ऑगस्टला तुम्ही जाऊन काय करू शकता, नंतर 12, 13, 14मध्ये तुम्हाला हीच प्रोसेस आत्ता जी 1, 2, 3मध्ये आहे तीच प्रोसेस तुम्हाला कुठं दिसणार आहे, 12, 13, 14 ऑगस्टला दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारची रिस्क नाही आहे. कॅप राऊंड 2ला जाणं हे कुठल्याही प्रकारचं रिस्की नाही आहे जर तुम्ही Betterment चॉईस करून जात असाल तर.
अजून काही तुम्हाला शंका असतील तर बघा की त्याच्यामध्ये आता समजा काही विद्यार्थ्यांना वाटतंय की मला कॅप राऊंड 3ला जायचं आहे, मग मी काय करू, परत फीस भरायची का? बिलकुल नाही. तुम्हाला 1000 रुपये फीस फक्त एकदाच भरायची. तुम्हाला कॅप राऊंड 2चं कॉलेज पण नाही आवडलं तर कॅप राऊंड 2चं जे कॉलेज आहे, आता फर्स्टचं कॉलेज निघून जातं सेकंडला, सेकंडचं कॉलेज तुम्हाला नाही आवडलं, तुम्हाला वाटतं थर्ड कॅप राऊंडला जायचं आहे, 22 ऑगस्टच्या राऊंडला जायचं आहे, तर तुम्ही जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येतील. फक्त कॉलेज लिस्ट जे आहे त्याच्यावरची भरायचे, चांगले कॉलेजेस भरायचे. आत्ता जे कॉलेज तुम्हाला मिळतं कॅप राऊंड 2मध्ये त्याच्यापेक्षा कॅप राऊंड 3मध्ये भारी कॉलेज आणि भारी ब्रँचेस असलेले तुमच्या कटऑफला मॅच होणारे कॉलेजेस भरायचे, जेणेकरून तुम्हाला कॅप राऊंड 3ला आणखी चांगलं कॉलेज मिळेल. फीस डबल भरायची गरज नाही. CAP round 3, CAP round 4 ही प्रोसेस अशी चालू राहणार आहे. तुम्हाला ज्या मोमेंटला वाटतंय कॅप राऊंड 2चं कॉलेज आवडलं, Freeze करा. आता तुम्ही ऑलरेडी फीस तर भरलेली असते, जाऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला कॅप राऊंड 3ला पण ती करता येईल. तुम्हाला CAP round second, third, fourth या सगळ्या प्रोसेसमधून जाता येतं, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही Betterment करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण भेटतोय नवीन व्हिडिओमध्ये उद्या एका नवीन टॉपिकसह. अजून काही तुमच्या शंका असतील तर मला निश्चितपणे सांगा आणि तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, दुसऱ्या कुठल्याही विषयावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तसंही मला सजेस्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत thank you, धन्यवाद.